दिवस रात्र कष्ट करून माझ्या शेतकरी राजाला अनेकदा कष्ट करूनही उत्पादनात फारशी वाढ मिळत नाही. त्यातच आले पीक क्षेत्रात लाखो रुपये खर्च करून आणि वेगवेगळी रासायनिक खते व औषधे वापरूनही उत्पादनात वाढ होत नाही. मग नेमकं शेतकरी चुकतोय कुठं? याच समस्यांचं समाधान करण्यासाठी सलग 5 वर्ष प्रयोग करून आणि गेले 9 वर्ष शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करून पवन ॲग्रोच्या JUMBO आणि STUMP EXPERTने लाखो शेतकऱ्यांना कमी खर्चात अविश्वसनीय उत्पादन मिळवून शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. JUMBO आणि STUMP EXPERT वापर केल्याने कंदाच्या कांडीची लांबी व जाडी मोठ्या प्रमाणात वाढते. तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया जलद होऊन पानांची लांबी व रुंदी वाढते आणि दिलेल्या खतांचा अपटेक होऊन उत्पादनात प्रचंड वाढ होते. पवन ॲग्रोचे JUMBO आणि STUMP EXPERT तुमच्या अद्रक पिकासाठी सर्वोत्तम निवड. अधिक माहितीसाठी 9860876325 वर कॉल करा किंवा 9309402477 वर व्हॉट्सअप करा.